Navi मुंबईमध्ये रस्ता सुरक्षा सप्ताह अभियानाअंतर्गत चित्ररथामार्फत जनजागृती. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नवी मुंबईतर्फे रस्ता सुरक्षा सप्ताह अभियान सुरू करण्यात आले. यानिमित्त navimumbai शहरात चित्ररथाचं आयोजन करण्यात आले. यमाच्या माध्यमातून वाहनचालकांना वाहने नीट चालवण्याचे आवाहन करण्यात आले. वाहन चालकाने वाहन कसे चालवावे व आपली काळजी घ्यावी अशी जनजागृती या चित्ररथातून करण्यात आली आहे. पुढील महिनाभर हे अभियान सुरू राहणार आहे. आपल्यासोबत हेमांगी पाटील, उपप्रादेशिक अधिकारी, navimumbai यांनी बोलताना सांगितले.
आज या ठिकाणी चित्ररथाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रादेशिक परिवहन विभागामार्फत रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे आणि हे अभियान साधारणतः महिनाभराचं आहे. या अभियानाअंतर्गत आम्ही रस्त्यावर वाहतुकीची काळजी चालवताना वाहन कसे चालवावे याबाबतच्या सूचना आम्ही सर्व नागरिकांना देत असतो आणि आज या ठिकाणी यमाचे चित्र दाखवून तेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्व नवी मुंबईकरांना मी असं आवाहन करेल की वाहन चालवताना कमीत कमी चुका रस्त्यावर करण्यात याव्या, जसे की मोबाईलचा वापर करू नये, दारू पिऊन वाहन चालवू नये, तसेच जर चार चाकी वाहन चालवत असेल तर सीट बेल्टचा वापर करावा, त्याचप्रमाणे वेगाने वाहन चालवू नये. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असल्या तरी ह्यांतून जर चुका घडल्या तर नक्कीच मृत्यूला आमंत्रण होत असतं आणि ह्या चुका करू नये, त्यामुळे चित्ररथाच्या माध्यमातून हे संदेश देण्यात आलेला आहे आणि ह्या संदेशाचं नवी मुंबईकरांनी जास्तीत जास्त अवलोकन करून अपघात कमी होण्यास कशी मदत होईल यासाठी प्रयत्न करावे. तसेच नाशिक ह्या ठिकाणी आमचे ह्या वर्षीचे स्पोर्ट्सचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी देखील हा चित्ररथ पाठवण्यात येणार आहे. त्या ठिकाणी प्रदर्शन ठेवलेलं आहे, त्यात नवी मुंबईने भाग घेतलेला असून navimumbai हा चित्ररथ त्या ठिकाणी फिरवणार आहे आणि ती आम्हाला संधी मिळालेली, त्याबद्दल आम्ही स्पोर्ट्स ऑथॉरिटीचे देखील धन्यवाद मानतो.
Wait, wait. Look here. Random करा.
हे शेड कट झाला बघ तर मागे.
हम्म.
हे बघ, इथून असं खालून लो मारला ना तर हा पकडा.
नाही, तेच करायला लागेल थांब.
Look here, smile.
एक काम कर ना, हे वरती कोणीतरी जाऊन ते स्टॉप करा.